पाहिजे, माहीत दिसलं पाहिजे ना. हां हां नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही बघ ही बघा महोदया दोनशे बासष्ट ज्वारी आहे पेरलेली.
झाला चालू.
हिचं कणूस बघा, दोनशे बासष्ट महोदया. याला शंभर दिवस पूर्ण झाले आता या ज्वारीला. इथं कणूस बघा किती जाड आहे, कणूस बघा किती मोठा आहे इथं, चांगले जाड्या दाणे आहे. ही ज्वारी बघा किती जाड आहे, दादरसारखी जाडी ज्वारी आहे ही. हे आपले राहुल पाटील महोदया सीड्स कंपनीचे यांनी मार्गदर्शनाखाली ज्वारी केलेली आहे. मी तिला शंभर दिवस पूर्ण झाले आहे. कमीत कमी दोन एकराचा प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये साठ ते पासष्ट क्विंटल ज्वारी होऊ शकते असा अंदाज आहे माझा. बघा किती जाड ज्वारी आहे, नंतर पूर्ण क्षेत्र असंच आहे. दाखव बघा, ही दोनशे बासष्ट कंपनीची ज्वारी आहे महोदया. उंची भरपूर आहे ज्वारीची, बघा किती उंची आहे ज्वारीची. त्याचं कणूस बघा किती जाड आहे. तर ज्वारी भरपूर मोठी आहे. उत्पन्न चारा चारा पण इथं दमदार चारा आहे, जाडाजाड चारा आहे याचा. उंची मोठी आहे ज्वारीची. कमीत कमी ज्वारी हे साठ पासष्ट क्विंटल होऊ शकते ज्वारी. चांगली ज्वारीची कंपनी आहे महोदया दोनशे बासष्ट. राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनीचे हे आहे ते, त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे ज्वारी बघा दोनशे पासष्ट कंपनी ज्वारी आहे. चांगली ज्वारी आहे, उत्पन्न भरपूर आहे इथं. कमीत कमी दोन एकरामध्ये साठ ते पासष्ट क्विंटल ज्वारी होऊ शकतो असा अंदाज आहे. पूर्ण क्षेत्र असंच आहे. बघा बघा ही कणीस कशी आहे इथं. ज्वारी भरपूर दादरसारखी ज्वारी आहे, जाडीजाड. बघा ही ज्वारी चांगली आहे. मी माझं नाव पंढरी बाळू बजरे, राहणार थेरोळा, पोस्टकुरा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस अडोतीस सतरा एक्कावन्न हा माझा ॲड्रेस आहे. ही मी ज्वारी पेरलेली आहे. हे बघा ही ज्वारी पूर्ण शेतामध्ये अशी कणूस आहे ज्वारीचे. पूर्ण शेत बघा तुम्ही, पूर्ण प्लॉट एक नंबर जमलेला आहे. असा प्लॉट जमलेला आहे साहेब हा सगळा. बघा तुम्ही, दोनशे बासष्ट कंपनीचा प्लॉट आहे हा. पूर्ण शेतामध्ये अशी ज्वारी पूर्ण आता काढणीला आली आहे. ते आता काढायची काढायला सुरुवात केली आहे ज्वारी. पांढरं शुभ्र जाडी जाडीभोर ज्वारी आहे एकदम. बस माहिती ठीक आहे सर. हो,
पानं बघ, पानं जाळी.
हे पाना बघा, याचे पानं याचे दांडे बघा कसे जाडे जड आहे. तर चारा पण भरपूर चारा निघतो गुरांसाठी, मजबूत उंची आहे चाऱ्याची बघा. किती लांब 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 कोणस आहे बघा, लांब चारा आहे तर चांगली ज्वारी आहे. ठीक आहे सर, मग ओके सर.
उत्पन्न चांगलं आहे तुमच्या मा मार्गदर्शनाखाली.